नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोळी. आगरी ट्रेकिंगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण व्हिडिओ बनवणार ते म्हणजे आज असणार आहे ते म्हणजे आपल्या बाप्पाचं विसर्जन सोहळा. तर ही तुम्हाला व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आणि कशा पद्धतीने आम्ही आमच्या बाप्पाला विसर्जन घाटापर्यंत घेऊन जातो आणि निरोप देतो ते तुम्हाला ह्या व्हिडिओमधनं दाखवणार आहोत. तरी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. इकडं आता आपली आई आहे ती रांगोळी काढते, काना काढते. आणि वीरा इकडे आपल्या आता आज बाप्पाच्या आरती आली, तो आपला प्रसाद वाटताना. सक्षम आणि मी आई मिळून सगळे इकडे आता रांगोळीची तयारी चालू आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. इकडे इकडे की नाही आपल्या बाप्पाला ते इकडून आपण मखरातून उचलून ते खाली ठेवणार आहोत आणि ते सर्वजण परत एकदा पाया पडतील, त्यानंतर आपण बाप्पाला घेऊन विसर्जन घाटापर्यंत घेऊन जाणार आहोत. गणपती बाप्पा! आपल्या बाप्पाला हा घरातून घेऊन आपला बाप्पा ललित घेणार आहे. ह्या वर्षी काय मला जमणार नाही घ्यायला.
गणपती बाप्पा
मोरया! काका आणि बाप्पा आता आपल्या बाप्पाला घेऊन ललितच्या डोक्यावर ठेवतात आणि इथून आपण आता घेऊन जाणार आहोत आपल्या नदीवर विसर्जनासाठी.
बघ तू बॅलन्स मध्ये तुझे बघ.
मोरया!
नको, इकडे लागतोय कुठं ना कुठं तरी या माणसात हा इकडचं घे.
आता आपण आपल्या बाप्पाला घेऊन ते म्हणजे चाललोय. ललितने घेतलं आपल्या बाप्पाला. ह्या वर्षी तर मला काही घ्यायला जमणार नाही, जमलं नाही. मोरया! इकडे मामास्थानचा पण देखील आमचा गणपती घेतलेला आहे आणि आपले गणपती सर्व आता पारावर उतरलेले आहेत. इथून सर्व एक आरती होईल, त्यानंतर आपले सर्व गणपती बाप्पा आहेत ते इथून आपल्या पुलावर घेऊन जातील. मोरया! गणपती बाप्पा मोरया! आता आपले सर्व बाप्पा आहेत ते रोडवर आलेले आहेत आणि आपला आपण बाप्पाला पण घेऊन आलेले आहेत सर्वजण जल्लोषात एकदम. आणि इथून आपण जाणार ते म्हणजे निकडा नदीवर आपल्या बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी. मोरया!
गणपती बाप्पा
मोरया! घेतलास ना?
मोरया. आता आपण बाप्पाला घेऊन आपल्या नदीवर आलेलो आहोत. याच नदीत आपल्या बाप्पाला शेवटचा निरोप द्यायचा आहे. आणि इकडे बघू शकताय, बाकीच्यांचे पण बाप्पा इथे आणलेले आहेत. सर्व मागे पुढे असे गणपती असतात.
चप्पल काढ पाहिला.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मोरया.
सावकाश सावकाश येते.
समोर समोर धर, समोर धर, तिकडे समोर धर.
धर हे जरा मोबाईल. जाणार नाहीस ना पुढे? नको. ए सुजा, मी इथूनच काढते, लय चिकट हाय.
बस घे, असं झूम कर फक्त.
आयफोन आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. दादा, असे जरा अजून जवळ येऊ.
कोणता?
झूम केलाय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती चालले, चैन पडेना. झूम झूम भाई, झूम झूम.
उलटे उलटे.